नमस्कार मंडळी, Chanderi duniya या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज एक नवीन रानभाजीची ओळख करून घेणार आहोत. तर ही रानभाजी खूप गुणकारी आहे आणि ह्या भाजीने इतकं विटॅमिन मिळतं. तर ह्या भाजीचं नाव आहे माठ. आता पहा, हा माठ आहे आणि ह्याची तुम्हाला जवळून मी पाने धावते. हे पहा, असं हे हा आपला माठ आहे. तर ह्या माठाची आपण भाजी केली तर खूप ह्याने खूप शक्तिवर्धक आणि रोग रोगांचा विनाश करणारी अशी रानभाजी आहे. ह्या भाज्या आपल्याला फक्त पावसाळ्यात मिळतात आणि पाऊस संपला की ह्या मिळत नाहीत. तर पावसाळ्यात आपण जेवढी आपल्याला ही अशी रानभाजी मिळेल तेवढी रानभाजी आपण खायला हवी. तर मंडळी, ही रानभाजी आहे माठाची. आणि दुसरी एक रानभाजी दावणार आहे मी. आता पहा, ही माठाची भाजी आहे. हिला पहा, कुठेही काटे नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. ही पहा, पूर्णपणे अशी संपूर्ण याचा देठ असा गुळगुळीत आहे. आता ही दुसरी एक अशीच रानभाजी आहे. तर ही पहा, ही आपली हा काठमाठ आहे. ह्याला पहा, हे पहा, ह्याचे सगळे हे असे ह्याला काटे असतात. हे पहा, ह्याचे काटे असे पहा, पहा ह्याला असे काटे असतात, म्हणून ह्याचे नाव काटमाट असं ह्याला म्हणतात. तर हा सुद्धा खूप आयुर्वेदिक आणि गुणकारी असा हा पण काटमाट आहे. तर हे पहा, इथे असे बरेच सारे ह्याची झाडे उगवलेली आहेत आणि हा काटमाट आहे. पहा किती मोठा मोठा झाला आहे. तर ह्याची पानांची पण भाजी करतात आणि ह्याचे जे दांडे आहेत खालचे, जे देठ आहेत, तर हे आपले देठ देठ आपण बनवतो ना, ढेसाची भाजी म्हणतात त्याला. ती ढेसाची भाजी म्हणून पण याला खाल्लं जातं आणि ह्याच्या पानांची पण भाजी केलेली जाते. तर हे पहा, अशी दोन आपली औषधीय रानभाज्या आहेत. तुम्हाला जर कुठं आढळल्यास तर ह्या सोडू नका आणि ह्याचा वापर करा. भरपूर भाज्या खा. आता पाऊस संपत आलेला आहे, परतीचा पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे परत परत ह्या भाज्या तुम्हाला मिळणार नाहीत. जोपर्यंत आहेत तोपर्यंत ह्या भाज्या तुम्ही खाऊन घ्या आणि तुम्ही खूप सुदृढ राहा, तुमचं आरोग्य चांगलं राहो, उत्तम राहो अशी सदिच्छा. माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.